श्री स्वामी समर्थ आयुष्याची माती करणाऱ्या या छत्तीस सवयी आजच सोडा एक नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे सांग काम्यासारखी कामे, कामे करणे सोडून द्या स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा दोन सतत चिंता आणि काळजी करू नका आयुष्य खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता विशेषत चिंता आणि काळजीमुळे स्त्रियांमध्ये आजार पण जास्त वाढतात तीन व्यसन माणसाची शारीरिक मानसिक आर्थिक आणि सामाजिक हानी करते ही हानी कधीही भरून न येणारी असते चार मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही पाच आळसामुळे आपले व्यक्तिमत्व कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे पडते आळस झटकून कामाला लागले तरच आयुष्यात पुढे जाणे शक्य आहे सहा घरातील खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका नाही तर लोक पाठीमागे तुमची मस्करी करतील तसेच वेळप्रसंगी गैरफायदा देखील घेऊ शकतात सात नीट पारखल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस हा परखून घ्यावा आठ कधीच कोणाला जामीन राहू नका पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्यावी तसेच आपल्या आजूबाजूचे लोक सज्जन आणि सदवर्तनी असतील याचीही काळजी घ्यायला हवी नऊ सतत तक्रार करणे रडणे बंद करा ते कोणालाही आवडत नाही तुमच्या अशा वागण्याने तुम्ही नकारात्मक विचार करणारे आहात असे दिसते तसेच तुमच्या आजूबाजूचे वातावरण देखील नकारात्मक होऊन जाते दहा कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका विश्वासघात होऊ शकतो कारण हे कलियुग आहे स्वार्थाशिवाय कोणीही तुमच्याजवळ येणार नाही अकरा विनाकारण स्तुती करणे जवळीक दाखवणारे यांची सुप्त हेतू ओळखा हेतू ओळखले नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते बारा तारुण्य परत येत नाही म्हणून तारुण्यात बेछूट वर्तन करू नका सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या परंतु कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपले आयुष्य बर्बाद करू नका तेरा तुमच्याकडे असणारे स्किल्स कधीही वाया घालू नका त्याचा योग्य तो मोबदला घ्या कारण फुकट मिळालेल्या गोष्टींची लोकांना किंमत नसते चौदा आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तींचा जास्त काळ शोक करत बसू नका जवळ आहे त्यांची काळजी घ्या कारण काळ झपाट्याने पुढे चाललेला आहे आपणही काळासोबत चालायला हवे शोक केल्याने आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या व्यक्ती परत येत नाही म्हणून आपल्या जवळ जे आहे ते जपायला शिकावे पंधरा मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालू नका मूर्ख लोकांच्या मालक होण्यापेक्षा शहाण्या माणसाचे नोकर बनणे कधीही चांगले असते सोळा रागात उचललेले पाऊल हे नेहमीच चुकीच्या दिशेने घेऊन जाते म्हणून नेहमी आपले डोके शांत आणि मन स्थिर करा सतरा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका अति सर्वत्र वर्जते मग ते कुठल्याही बाबतीत असो आपली वागणूक असो किंवा आपले समाजातील वर्तन असो अठरा स्वतःचा कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा रिस्क घेऊन काम करा रिस्क घेतल्याशिवाय मोठे यश कधीच मिळणार नाही एकोणीस सोशल मीडिया टी व्हीवरील मालिका आणि चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात त्या आभासी असतात हे कायम लक्षात असावे पगाराचा आकडा कधीही कोणाला सांगू नका तुमचा पगारावरून लोक तुमची किंमत ठरवतात तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा ते ठरवतात एकवीस स्वतःला गरजेपेक्षा अधिक महत्त्व देऊ नका कारण स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळे दुर्गती सुरू होते बावीस तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसे नीट पारखा पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झालेच म्हणून समजा तेवीस आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्यावी नाही तर भावनांचा उद्रेक होतो किंवा भावना मनामध्ये साठवून ठेवल्यास मानसिक आरोग्य बिघडू शकते यामुळे आपणास अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो चोवीस आर्थिकरित्या साक्षर बना नाही तर कितीही पैसे आले तरी त्याची बचत आणि गुंतवणूक होणार नाही परिणामी परिस्थिती आहे तशीच राहील पंचवीस देवावर विश्वास ठेवा गर ठेवू नका परंतु माणुसकी कधीच सोडू नका आपण जपलेली माणुसकी म्हणजे ईश्वर भक्ती होईल समाजामध्ये माणुसकीने वागाल तर कोणत्याही देवाला जाण्याची गरज पडणार नाही सव्वीस वाईट सवयी जडण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपली संगत नेहमी चांगल्या माणसांची संगत निवडा आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले लोक असू द्या सत्तावीस शिळ्या भाकरीला आणि तुटल्या चपलेला कधीही नाव ठेवू नका कारण भाकरी आज शिळी आहे पण काल त्या भाकरीने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिला होता म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते हे लक्षात असू द्या अठ्ठावीस जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तो तोडण्याची घाई करू नका थोडा वेळ घ्या विचार करा नाही तर नंतर पश्चाताप होईल एकोणतीस आपल्या यशाचा रुबाब आपल्या आई वडिलांसमोर करू नका कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवले हे विसरू नका तीस जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही या उलट जास्त पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं एकतीस आपल्या आयुष्याची राखरांगोळी होऊ द्यायची नसेल तर या गोष्टी आपल्या जीवनात आजच लागून घ्या बत्तीस काम क्रोध लोभ मध मोह मत्सर हे माणसाचे शत्रू आहे यापासून स्वतःला कसे वाचवता येईल हे बघा त्यातीस वायफळ खर्च करू नका नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसे वाया घालवू नका चौथीस बाह्य संबंध ठेवू नका आणि नको ते आजार ओढावून घेऊ नका महत्वाचे म्हणजे आपले संसारिक आयुष्य आपल्याच हाताने उद्ध्वस्त करू नका पस्तीस उधार दिलेले पैसे परत मागण्यास लाज बाळगू नका तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा छत्तीस पॉन व्हिडिओ बघू नका जर बघत असाल तर आजच बंद करा सतत पॉन व्हिडिओ बघितल्याने मानसिक आरोग्य बिघडण्याची शक्यता असते तसेच वर्तन चुकीचे होऊ शकते तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ